नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, जय शिवराय सगळ्यांना आणि श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आम्ही आलेलो आहोत श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये. तर तुम्ही बघू शकता, हे स्वामी समर्थाचं मंदिर आहे. श्री स्वामी समर्थांच्या मंदिरात गेल्यानंतर असं वाटतं की त्यांनी सांगितल्याप्रमाणे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. खरंच महाराजांच्या या वाक्यानेच मनातील पूर्ण भीती निघून जाते आणि असं असं वाटते की सगळं जग आपल्या पाठीशी आहे. जे जे स्वामी समर्थांना मागता मानतात त्यांना त्यांना मी स्वामी समर्थाविषयी काही सांगू इच्छिते. श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने संकटे दूर होतात आणि खरंच जीवन आनंदाने भरून जाते. स्वामी म्हणतात, जो श्रद्धेने माझे नाव घेईल त्याच्या आयुष्यात अडथळे कधीच टिकणार नाहीत. तर तुम्ही जे स्वामी सांगतात त्यां त्यांची श्रद्धा करा, त्यांची भक्ती करा. खरंच स्वामी जे म्हणतात ते खरंच म्हणजे अत्यंत श्रद्धादायक आहे. मनाची शांती हवी असेल तर अहंकार सोडून भक्ती करा. परमेश्वरावर विश्वास ठेवा, तुमच्या सर्व समस्या आपोआप सुटतील. धैर्य आणि श्रद्धा हीच खरी संपत्ती आहे, जी कोणत्याही परिस्थितीत मदत करते. जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याला जगात कोणतीही गोष्ट अशक्य नाही. स्वामींचे स्मरण करा, तुमचे आयुष्य सुखमय होईल. समर्पण आणि सेवा हीच खरी भक्ती आहे. स्वतःवर आणि परमेश्वरावर विश्वास ठेवा, यश तुमच्या पावलाशी येईल. स्वामी समर्थ म्हणतात, मी आहे, मी आहे, मी आहे, मग चिंता कशाची? मानवाने अहंकार सोडून नम्रता स्वीकारली तर तो स्वामींच्या कृपाचा अधिकारी होईल. आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी धीर सोडू नका, स्वामी सतत तुमच्यासोबत आहेत. स्वामी समर्थांचा आधार घेतला की जीवनातील संकटे हळूहळू नक्कीच संपतात. स्वामी समर्थांचे विचार पाळले तर जीवनात सुख शांती नक्कीच मिळेल. स्वामींवर निस्वार्थ श्रद्धा ठेवा, ते तुमच्या सर्व इच्छांची पूर्ती करतील. स्वामी समर्थांच्या चरणी शरण जावा, जीवनातील सर्व क्लेश दूर होतील. जीवनात कोणत्याही प्रसंगी न घाबरता स्वामींचे नाव घ्या, मार्ग नक्की सापडेल. स्वामी समर्थ म्हणजे न संपणारा भक्तीचा प्रकाश आहे. धीर धरा, प्रयत्न करा आणि स्वामी समर्थांना स्मरा, विजय नक्की होईल. स्वामी समर्थांची कृपा जिथे असते तिथे शरण संकटेही शरण जातात. स्वामीवर ज्यांचा विश्वास आहे ते नक्की स्वामी शरणी जातील आणि स्वतःचा यश नक्की तिथं पाहतील. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
श्री स्वामी समर्थ जय.